मित्रांनो नमस्कार, माझं नाव अतुल ठाकूर. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा Atul Thakur Life catalyst हा चॅनल. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घटना घडत असतात आणि प्रत्येक घटनेमधून आपण काहीतरी शिकत असतो, कारण प्रत्येक घटना ही शिकण्यासाठीच होत असते असं माझं मत आहे. 29 एप्रिल 2008 हा माझा आयुष्यातला हा विशेष दिवस आहे. मित्रांनो, मी त्यावेळेस माझा व्यवसाय होता आणि माझा व्यवसाय होता आईस्क्रीम पार्लरचा. मी त्यावेळेस काही आईस्क्रीम पार्लरचा ओनर होतो आणि माझं एक आईस्क्रीम पार्लर हे छत्रपती संभाजीनगरच्या अजंता कॉम्प्लेक्स कॅनॉट प्लेसमध्ये इथे होतं. सकाळी साधारणतः 7-7:30च्या सुमारास मी माझा ज्यावेळेस मोबाईल ऑन केला त्यावेळेस एक फोन आला इमिडिएटली की अरे तुमचा फोन किती वेळचा लागत नाही आहे, मी अजंता कॉम्प्लेक्स त्या सोसायटीचं चेअरमन बोलतोय, त्या त्या व्यक्तीचं नाव मी नाही घेत. त्यांनी सांगितलं तुम्ही ताबडतोब या, तुमच्या आईस्क्रीम पार्लरला आग लागलेली आहे आणि शेजारचं आणि तुमचं हॉटेल आणि तुमचं आईस्क्रीम पार्लर हे रात्री 12 वाजल्यापासून त्यातून धूर येतोय, आता मोठी आग लागली. माझ्या घरापासून ते 5च मिनिटावर असल्यामुळे मी धावत पळत तिथे पोचलो. पाहिलं तर बऱ्यापैकी आग पसरत होती. शेजारचं हॉटेल जे होतं ते त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आग लागलेली होती. माझ्या आईस्क्रीम पार्लरमध्ये शटरच्या खालून जाळा निघत होता, एवढं ते आतमध्ये पेटलं होतं. आणि आतमध्ये मला माहिती होतं खुर्च्या होत्या, फर्निचर होतं, फ्रीजेस होते, इंटेरियर केलेलं होतं. साधारणतः 20-22 लाखाचं त्या काळचं माझ्या आतमध्ये काम केलेलं होतं. शटर कसं बसं उघडलं आणि पाहिलं तर सगळं जे काही इतक्या दिवसाचं काम केलेलं होतं ते समोर जळत होतं. मित्रांनो, त्यावेळेस माझ्या अजून एक गोष्ट लक्षात आली की आपला इन्शुरन्स संपलेला आहे आणि मी तो रिन्यू करण्याकरता टाळमटाळ केली होती 8 दिवसाची. म्हणजे या 8 दिवसाच्या चुकीमुळे मला त्याचा इन्शुरन्स क्लेम पण मिळणार नव्हता. काही लोक तिथे जमा झालेले होते सोसायटीतले. मी काही मित्रमंडळांना SMS टाकला की अशी अशी घटना घडली आहे, तुम्ही ताबडतोब या. आम्ही काही जणांनी फायर ब्रिगेडच्या गाडीसाठी जाऊन फायर ब्रिगेडची गाडी, त्यानंतर जवळच महानगरपालिकेचं पाण्याचं सेंटर आहे तिथून काही टँकर्स वगैरे वगैरे हे सगळे ॲक्शन सुरू केले. फायर ब्रिगेडची गाडी आली, फायर ब्रिगेडने फायर ब्रिगेडचं काम सुरू केलं. शेजारचं हॉटेलचं पण आम्ही शटर्स उघडले त्याच्यामध्ये आणि या दोन्ही ठिकाणी पाणी मारणं सुरू झालं. आणि माझे जे काही सहकारी जमा झाले होते आम्ही सगळे मिळून त्यांचं तिकडे काम सुरू असताना आम्ही सगळेजण विचार एकत्र जमलो आणि विचार करत होतो की हे तर घडलं. माझ्या मित्रांनी मला एक प्रश्न विचारला की तू सगळीकडे मोटिवेशनल टाईप तुझं बिहेवियर आहे, तर आता एक सांग की तुझ्या आयुष्यात ही घटना घडली आहे, हे जळतंय समोर, यांचं हे जे काय होणार ते होणार, आता तुझ्याकडून एक प्रॉमिस हवंय, हे चालू कधी करणार? मित्रांनो, त्यावेळेस माझ्या डोक्यात सहज एक विचार आला. म्हटलं हा जर प्रश्न आपल्याला विचारला चाललाय की हा जो कोणीतरी प्रश्न विचारतोय हे चालू कधी करणार, तुम्ही म्हणाला आजच चालू करू आपण.
आणि आजच चालू करतो म्हटल्यानंतर सगळ्यांना पहिल्यांदा आश्चर्य वाटलं आणि नंतर माझ्या मित्रमंडळाने सांगितलं, चलो क्या करना है आपण बघूया यासाठी. मग आम्ही अक्षरशः तिथे एका बाजूला फायर ब्रिगेड सगळं काम करत होतं, आम्ही काय काय करावं लागेल याचा विचार सुरू केला. मग अगदी तो झालेला कोळसा फेकून देणे, पाणी मारणे वगैरे वगैरे हे सगळे कामाचा आम्ही विचार करणं सुरू झालं. म्हणजे पहिली गोष्ट तर आम्हाला हा चॅलेंज होता <clears throat> की ते सगळं तापलं होतं प्रचंड, तिथे तर काहीच सुरू होणार नव्हतं कारण ते तापलेलं होतं. एक दिवसभर पाणी मारावं लागणार होतं, कोळसा झाला होता सगळं सामानाचा, तो फेकून द्यावा लागणार होता, टेम्पररी फ्रीजेस विकत घ्यावे लागणार होते, समोरच्या पोर्चमध्ये खुर्च्या मांडून ठेवण्याकरता खुर्च्या घ्याव्या लागणार होत्या, आईस्क्रीम मागवून घ्यावं लागणार होतं किंवा <clears throat> temporary लाईटचं कनेक्शन घ्यावं लागणार होतं कारण वायर जळाल्या होत्या. <clears throat> ह्या सगळ्या कामाची आम्ही लिस्ट बनवली. आम्ही त्या त्यासाठी कोणाकोणाला काय वर्क ॲलोकेट करता येईल ते माझ्या मित्रमंडळात ॲलोकेट केलं. आणि फायर ब्रिगेडसुद्धा ज्यावेळेस आम्हाला हे विचारत होते त्याचे अधिकारी की सर पंचनामा करायचा, आम्ही सांगितलं जो योग्य तोच करा, कारण आमचं काही क्लेम नाही आहे, इन्शुरन्स पण क्लेम होणार नाही आहे, जे आहे तेच करा. मित्रांनो, आश्चर्य वाटेल, आम्ही आईस्क्रीम पार्लर त्याच दिवशी कसं सुरू करता येईल यासाठी विचार करायला सुरुवात केली आणि त्यानुसार ॲक्शन्स घ्यायला सुरुवात केली. मग ते टेम्पररी इलेक्ट्रिसिटी कनेक्शन आलं, त्यानंतर खुर्च्या मागवल्या गेल्या, टेबल मागवले गेले, समोर जो काही 1000 स्क्वेअर फूटचा पूर्ण पोर्च होता तिथे त्या खुर्च्या टाकल्या गेल्या, टेम्पररी फ्रीजेस मागवून घेतले, फ्रीजेसला थंड झाल्यानंतर आईस्क्रीमचा स्टॉक मागवून घेतला, तो जो काही ड्राय स्टॉक ज्याला म्हणतो आम्ही, कप्स, कोन्स वगैरे ते सुद्धा जेवढे लागतील तेवढे मागवले. आणि आश्चर्य वाटेल की एवढ्या सगळ्या घटनेनंतर संध्याकाळी 5च्या सुमारास परत विक्री चालू केली. म्हणजे सकाळी साडेसात वाजता आम्ही तो आग लागली इथे होतो, 20 एक लाखाचं नुकसान झालेलं होतं आणि संध्याकाळी 5 वाजता आम्ही विक्री चालू केली होती. संध्याकाळी मला जी घटना झाल्यानंतर भेटायला जे येत होते ते प्रत्येकजण आश्चर्य करत होते, अरे तू सकाळी तर तुझं आईस्क्रीम पार्लर जळालंय, संध्याकाळी तू चालू पण केलं. I said yes. मला कारण प्रश्न असा विचारला गेला की चालू कधी करतो, मी म्हणालो आत्ताच. याचा परिणाम हा झाला मित्रांनो, माझ्या कुटुंबियांना त्या शॉकमधून बाहेर पडायला वेळ लागला नाही. मला सुद्धा एक पॉझिटिव्हिटी मिळाली की घटना या घटना असतात, लाईफमध्ये काही पण होणार आहे, तुम्ही जर ठरवलं तर त्याच दिवशी त्यातून बाहेर येऊ शकता. आणि you will not believe, त्या एका घटनेसाठी मी इतका ग्रेटफुल आहे की मला त्यानंतर हे लक्षात आलं की आयुष्यात घडलेल्या प्रत्येक घटनेला समर्थपणे जर तोंड दिलं तर त्याच्यातून बाहेर यायला काहीच वेळ लागत नाही.
मित्रांनो, एक लक्षात घ्या, 20 लाखाचं नुकसान 2008 सालचं, आईस्क्रीम पार्लर पूर्ण जळून गेलेलं आणि त्याच दिवशी आम्ही चालू करण्याचा विचार केला आणि काम सुरू त्या दृष्टीने झालं, तर त्याच दिवशी सुरू पण होऊ शकलं. हे का होऊ शकलं? कारण एक तर त्या प्रकारचे मित्रमंडळ माझ्यासोबत होतं. I am thankful to all of them. आणि दुसरी गोष्ट, आम्ही हा विचार नाही केला हे कसं झालं, आपल्यासोबत कशासाठी झालं. जनरली माणूस दुर्घटना घडली की असं नाही व्हायला पाहिजे होतं, माझ्यासोबत असं असं का झालं, तो दुःख करत बसतो. आम्हाला त्यासाठी वेळच मिळाला नाही. We started thinking ह्याला चालू कसं करता येईल. आणि I am really thankful to my friends. <clears throat> तुम्ही पण एक लक्षात घ्या, तुमच्या लाईफमध्ये घटना या घडत राहणार. थांबायचं की पुढे जायचं हा चॉईस आहे मित्रांनो. आणि निसर्ग आपल्या प्रत्येकाला एक चॉईस देत असतो. असं प्रत्येकाच्या लाईफमध्ये अशा घटना घडत असतात, तिथेच तुम्ही मोठं होत असता. जसं तेंडुलकर वकार युनिसचा चेंडू नाकावर लागल्यानंतर जो रक्तबंबाळ होऊन खाली पडला होता, तो 15-16 वर्षाचा पोरगा, आणि त्याला ज्यावेळेस उचलून नेता येईल का असा विचार करत होतो, त्यावेळेस तो उठून जो म्हणाला मैं खेलेगा, त्या क्षणी तेंडुलकर मोठा झाला होता. त्या क्षणी तेंडुलकरनी तेंडुलकर म्हणून जन्म घेतला होता. मित्रांनो, हे सगळे प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये फॉरवर्डिंग असतात. आपल्याला हे लक्षात घ्यायला हवं की आपण त्यावेळेस रिस्पॉन्ड करतो की रिॲक्ट करतो. सहज मला ती घटना आठवली म्हणून तुमच्याशी शेअर करायची वाटली. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून अजून सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या कॉमेंट बॉक्समध्ये जाऊन हे व्हिडिओज तुम्हाला आवडतात की नाही हे जरूर कळवा. धन्यवाद.